नमस्कार, Deshdootच्या या कृषी कट्ट्यामध्ये आपण आज आलो एका नर्सरीमध्ये. अ, खूप वेगवेगळ्या प्रकारची रोपं इथे दिसत आहेत आणि त्याचं चांगलं संगोपन होतंय. ही रोपं नंतर शेतात लागून त्याचंच पीक घेतलं जाणार आहे. अ, हे जे रोपं तयार करतायत, ही रोपवाटिका जे सांभाळतायत ते माझ्याबरोबर आहेत. दादा नमस्कार आणि अ, तुमचं नाव सांगा, हे गाव कुठे आहे, आपण कुठे आहोत?
नमस्कार. अ, माझे नाव किशोर तुकाराम पवार, गावाचे नाव साप्ते, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
बरं, हे सापते म्हणजे डोंगरातलं तुमचं हे लोकेशन आहे, सगळाच डोंगराळ भाग आहे.
हो, हो, डोंगराळ भाग आहे हा सर्वच.
इथं पाणी असतंय, काय असतंय?
अ, पाणी म्हणजे पाऊस भरपूर होतो, पण पाहिजे तसं पाणी नाही इथे, टिकत नाही.
हा, टिकत नाही, टिकत,
कारण ते पाहून पाणी पूर्ण वाहून आणि धरणामध्ये जाते.
बरोबर.
हो.
पण मग याच्या आधी तुमची ही पहिल्यापासूनची तुमची ही जमीन होती
अ, हे जमीन आपण घेतलेली.
घेतलेली आहे, पण मग ती डोंगरावर अशी जाणीवपूर्वक घेतली तुम्ही?
हो. हो, म्हणजे काय झालं, काहीतरी सोर्स पाहिजे म्हणून ते आपण घेतलेली.
बरं, मग आधी काय इथं पीक घेत होतात?
इथे पहिल्यांदा नागली आणि वरई होत होती, कारण डोंगरात कोणतीच शेती होत नव्हती.
बाकी शेती होत नाही आणि ती सुद्धा एका ठराविक सीझन मध्येच होते.
हो. हो, ठराविक सीझनमध्ये, पावसाळ्यामध्येच व्हायची ती.
पारंपरिक पीक पद्धती पण बरोबर आहे, कारण की त्या ठराविक सीझन मध्ये नागली आणि वरई याचं पीक घेतलं जात होतं. पण बदल कुठे झाला? तो बदल झाला की जेव्हा किशोरदादा हे कृषी विज्ञान केंद्र मुक्त विद्यापीठाच्या के-, कृषी विज्ञान केंद्रामध्ये गेले. काय अनुभव होता त्या कृषी विज्ञान केंद्राचा आणि वेगळं शिक्षण मिळाल्यानंतर तुमच्या मध्ये काही फरक पडला का शेतीकडे बघण्याचा?
हो, आता काय झालं, आम्ही खेड्यातून शि शहरामध्ये गेलो आणि तिथं ते आम्हाला शेतीचं शिक्षण मिळालं. तिथं मिळाल्यानंतर मग अ, आम्हाला बाहेर विजिटला घेऊन जायचे, म्हणजे साधारण पिंपळगाव, निफाड ह्या भागामध्ये आम्हाला विजिटला घेऊन जायचे.
हम्म, बरोबर,
तर त्या भागामध्ये जी शेती होती ती आपल्या भागामध्ये पण व्हायला पाहिजे.
पाहिजे,
फक्त खरीप हंगामामध्ये दोन तीन महिने, चार महिने शेती करायची, नंतर बाहेर देशात का बाहेर भागात कामा कामासाठी लोक जायचे.
जायचे,
तर मग एक विचार केला, जे तिकडे पिकतं ते आपल्या इकडे पण पिकायला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना एक सोर्स मिळतो तो असं.
पिकायला पाहिजे, बरोबर.
त्यामुळं मग आम्ही काय केलं, अ, पहिल्यांदा लेवल केली. लेवल केल्यानंतर खर्च तर खूपच येणार, कारण जमीन लेवलला.
खूप येणार, हो, सोपं नाहीये,
हो, मग छोटी एक दहा गुंठ्यासाठी आम्ही एक असं जागा तयार केली. तिथं अ, आपली जी बल्ली असते ती आणि साधं शेडनेट एक ट्रायल म्हणून सुरुवात केली.
हो, सुरू केलं,
पण शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला मिळायला लागला. म्हणजे शेतकरी पहिल्यांदा काय करायचे, अ, दुकानामधून बियाणं घेऊन यायचे आणि गादा गादी वाफा तयार करून तिथे बियाणं टाकायचे.
बरोबर, टाकायचे,
पण मग त्यांना किती शंभर टक्क्यातून फक्त एक चाळीस टक्केच रोपं मिळायची.
रोपं तयार व्हायची.
पण मग त्यांना काय व्हायचं, बाहेर ते भागामध्ये जावं लागायचं रोपं आणण्यासाठी आणि ते वेळेवर मिळत नव्हते, कारण त्या नर्सरीमध्ये शेतकरी ऑलरेडी बुकिंग करून ठेवायचे.
हम्म. हम्म.
मग इथं आम्ही नर्सरी चालू केली, मग हळूहळू त्यांचा डिमांड वाढायला लागला आणि त्यांच्या लक्षात यायला लागले की आपण घरी टाकतो, खर्च डबल होतो, त्यापेक्षा इथं नर्सरीत बुकिंग केलेली कधीही चांगली आणि आपल्याला वेळेवरती रोपे भेटतात.
चांगली मिळेल. पण मग तुम्ही रोपं कुठली बनवायची असं कसं ठरवता? हे डिमांडवर ठरवता का सीझनवर ठरवता?
सीझनवरती म्हणजे पावसाळी, उन्हाळी, सॉरी पावसाळी, हिवाळी आणि उन्हाळी अशा ह्या तीन व्हरायटी असतात.
बरोबर.
म्हणजे सीझन हो क्रॉपची व्हरायटी असते.
क्रॉपची व्हरायटी
त्यानुसार शेतकऱ्यांची पहिल्यांदा जी लागवड झालेली असते त्याचा अनुभव त्यानुसारच आम्ही टाकणार.
पुढे टाकतात.
हो.
आता इथे आपल्याला हे सगळे रोपं दिसत आहेत, ही कशा कशाची रोपं आहेत?
आता हे आपल्या इथे उन्हाळी टमाटो आहे, अ, कोबी, काकडी, कारले, गिलका, दुधी भोपळा, परत कोबी फ्ला फ्लावर, अ, टरबूज, खरबूज, म्हणजे सर्वच भाजीपाल्याचे रोपं आहेत आता आपल्याकडे.
रोपं आहेत. पण आता याची काळजी कशी, म्हणजे सुरुवात कशी होते? आता तुम्ही हे ट्रेस घेतलेत, हे ट्रे कुठून आणतात तुम्ही?
अ, ट्रे म्हणजे आता पहिल्यांदा ते बँगलोरहूनच यायचे, पण आता हळूहळू हळू नाशिकमध्ये पिंपळ म्हणजे प्रत्येकाने ते डायस घेतले आणि ते शीट पिं पुण्याहून शीट मागून आणि ते ट्रे तयार करताय, कारण ते ट्रान्सपोर्टला जास्त खर्च यायचा.
बनायला लागले, तयार करतायत. बरोबर.
मग आता हे आम्हाला नाशिकमध्ये मिळतं आणि कोकोपीट हे बेंगलोरहूनच येतं.
बेंगलोरहून येतं.
हम्म.
त्याचा काय भाव असतो साधारण कोकोपीटचा?
साधारण ते पंधरा रुपये किलोच्या आसपास जात आहे.
आणि ट्रान्सपोर्टचा खर्च वेगळा.
हो.
बरोबर. मग आता हे जसं तुम्ही इथे दिसतंय की पहिले या ट्रे मध्ये हे कोकोपीट तुम्ही भरणार.
हो.
आता याच्यात काही लावलेलं आहे?
हो, याच्यामध्ये टाकलेले आहे ना, सीड्स टाकलेले आहे. ते लहान हे बघा,
हा, हे कसलं सीड आहे?
हे काकडी.
बर.
म्हणजे पहिल्यांदा ट्रेमध्ये कोकोपीट टाकणार, कोकोपीट टाकल्यानंतर त्याला थोडासा दाब देणार, असं एक होल करा होल करायचं, त्याच्यात सीड्स टाकायचं, परत वरतून कोकोपीट टाकायचं.
हा. बर. अच्छा.
कोकोपीट टाकल्यानंतर मग ते एक दोन दिवस असं जर्मिनेशनसाठी दाबून ठेवायचं भट्टीमध्ये.
हा.
ते मोडावलं का ते असे खाली पसरवून द्यायचे.
मग याला पाण्याचं सायकल कसं असतं? पाणी कसं द्यायला लागतं?
अ, वापसा कंडिशननुसार पाणी देतो आम्ही. इथे एक पाईपलाईन आहे, त्याच्यातून नळी असते, नळीने शॉवरद्वारे पाणी देतो आम्ही.
पाणी देतात.
हो.
आणि आता तुम्ही हे शेडनेट तयार केलेलं आहे सगळं, मग याला टेम्परेचर कंट्रोल काही लागतो?
हो. हो, टेम्परेचर कंट्रोल करावा लागतो. दोन्ही बाजूला व्हेरिफिकेशन, म्हणजे जी इन्सेट नेट आहे ना तिकडनं हवा पास होते आणि पूर्व पश्चिम पण आपण कर्टन ठेवलेले आहे, म्हणजे जशी हवा पाहिजे तशी ती टेम्परेचर.
हा. बरोबर. आणि हे ब्लॅक कर्टन्स काय आहेत, हे कशासाठी तुम्ही वापरताय?
सनलाईट पावसामध्ये काय होतंय, सनलाईट कमी असतो, तर मग ते जमा करून ठेवावं लागतं आणि तिथे सनलाईटची गरज असते.
हम्म.
आणि उन्हाळ्यामध्ये सनलाईट जास्त असतो, मग ते ब्लॅक नाही, ती ओपन करायची, म्हणजे मग खाली पण रोपा सुरक्षित राहतात.
तेव्हा गुंडाळून ठेवायचं. हा. सुरक्षित राहतात. बरोबर. पण मग आता हे हे तुमच्याकडे बुकिंग कसं होतं? म्हणजे आता शेतकऱ्यांना माहितीये की तुमच्याकडे रोपं मिळणार आहेत, तर त्याचं बुकिंग कसं होतं?
हो. शेतकरी जागेवरती येऊन बुकिंग करता, काही फोनवरती पण बुकिंग करता, कारण काही यांना अडचणीमुळे येता येत नाही, मग आम्ही फोनवरती बुकिंग घेतो.
बर.
आणि मग आता तुम्ही म्हणतायत की जर का आपण शेतातच अशा बिया लावल्या आणि त्याची रोपं बनवली तर ते चाळीस टक्क्यापर्यंतच येतं.
हो हो.
याचा काय रेशो असतो?
याचा रेशो म्हणजे जे शेतामध्ये आपण वापसा वाफेवरती टाकतो ना, तर त्याला फक्त जी मुळी असते ती सोटमुळच असतं, त्याला जी व्हाईट मुळी असते ती राहत नाही.
हां,
म्हणजे ते वापसा वाफेवरतून काढल्यानंतर आपण जेव्हा लागवड करतो ना, त्याच्यात सुद्धा एक दहा टक्के मर होणारच.
होणार
आणि हे आपले रोपं कसे, जे जर्मिनेशन जरी पंच्याण्णव टक्के शंभर टक्के जरी झालं तरी याच्यात फक्त एक पाच एक टक्के मर होणार होणार फक्त.
होणार म्हणजे लॉसेस याच्यात कमी होणार आहेत आणि याची लागवड ही जास्त होणार आहे.
हो हो हो.
आता हे हे कसची रोपं आहेत?
हे कारल्याचे रोप.
हम्म, हे आता छान मोठे झालेले आहेत.
हो,
आणि मग हे असंच्या असं आपण लावणार.
असंच असं लावून द्यायचं
बर.
असं. म्हणजे याच्यात नुकसान काहीच होत नाही, हे जिवंत झाड असतं.
हम्म हम्म.
आणि आपण शेतातून काढल्यानंतर आहे ना, ते झाडाची थोडीशी पानांची एकदम लवचिकता होऊन जाते असं.
हा सगळा कोबी आहे.
हा, ही कोबी,
आणि इथे हे पण कारलंच आहे.
हे कारले. हो,
आणि इथे तुम्ही लावून ठेवलंय, याला यायला किती वेळ लागेल आता?
याला आता पंधरा दिवसात येणार.
हे जे लावलं हे त्याच्यात काय लावलेलं आहे तुम्ही?
हो, पंधरा दिवसामध्ये येणार ते. हे टमाटो आहे, जे आता उन्हाळी व्हरायटी असते ना, दहा सत्तावन्न म्हणून टमाटो लागवड केलेली.
हा, अच्छा.
म्हणजे जे आता मोडावत आहे.
हम्म हम्म हम्म. हो, इथे अगदी बारीक बारीक शूट्स आलेले दिसत आहेत.
हो हो हो, छोटे छोटे. हो,
क्लोजअप घे याला बघ,
तिथे तिकडे काय प्रॉब्लेम.
तिथे पण शूट आहेत बघ बारीक बारीक.
हां,
पण हे रात्रंदिवस सांभाळायला लागतंय.
हो, रात्रंदिवस म्हणजे पाण्याची जशी गरज पडली तसं पाणी द्यावं लागतं, त्याला औषधांची गरज असते.
वेगवेगळ्या रोपाला वेगवेगळी गरज आहे पाण्याची.
पाण्याची गरज वापसा कंडिशनवरती पाणी द्यावं लागतं. फक्त जे औषधं आणि जे खतं असतात ना, ते वेगवेगळ्या पद्धतीने द्यावं लागतं.
हम्म. अच्छा,
कारण जे वाढलेले असतात त्यांना कमी प्रमाणात, जे कमी वाढलेले त्यांना वाढवण्यासाठी प्रमाण वाढवावं लागतं.
वाढवावं लागतं एक.
म्हणजे जशी गरजेनुसार सर्व गोष्टी करावं लागतात.
बरोबर. आणि तुम्ही आता याला आणखीन एक जोड म्हणून तुम्ही आंब्याची पण शेती करताय, ते त्याची सुरुवात कशी झाली?
हो, आंब्याची पण शेती. अ, साधारण काय झालं, तिथे आम्हाला शेती करण्यासाठी योग्य नव्हतं, मग आम्ही आंब्याची निवड केली. कारण आता दोन तीन वर्ष झाले आंबा लागवड करून, भविष्यात आपल्याला आंबा कलम सुद्धा करता येतं.
करता येईल. मग त्याचा सुद्धा नर्सरीमध्ये तुम्ही वापर करणार आहात.
हो हो हो, वापर करणार.
तिथे कुठला आंबा लावलाय?
तिथं केशर आंबा लावलेला आहे.
बर, किती झाड आहेत?
अ, ते ऐंशी झाड आहे.
बर,
आणि बांधाला जे लावलेले काही ते पूर्ण मिक्स झाडं लावलेले आहे, सर्व व्हरायटी एक एक दोन दोन असं.
सगळ्या व्हरायटीचे, म्हणजे सगळ्या व्हरायटीचे तुमच्याकडे कलम ही तयार मिळतील.
हो हो, मिळतील. हो,
म्हणजे तुमचा मेन फोकस हा नर्सरीवरच आहे.
नर्सरीवरती. म्हणजे शेतकरी इथून जे बाहेर जाताना त्यांना जागेवरती उपलब्ध देणं, खात्रीशीर रोपं आपण उपलब्ध करून देणार.
सगळं करून देणार. अतिशय स्तुत्य असा यांचा हा उपक्रम आहे.
अभ्यासाची जोड मिळाली, ज्ञानाची जोड मिळाली परंपरा परंपरागत शेतीला, तर मला वाटतं निश्चित चित्र शेतकरी हा पलटू शकतो. आज पाऊस आला, उद्या वादळ आलं, या सगळ्याच्या पलीकडे जात किशोरदादांनी ही नर्सरी उभारलेली आहे. आज अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. याची जोपासना करावी लागते, याची काळजी घ्यावी लागते, पण त्यांनी त्याच्यातलं शिक्षणही घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे अतिशय उत्तम प्रकारे ही रोपं बनवू शकतात. जसं तुम्ही थोडा वेळ बघितलं की आंब्याची पण रोपं आहेत, आता ती छोटी झाडं झालेली आहेत, कालांतराने ती मोठी होतील, त्याचं पीकही मिळेल आणि त्याचीच कलमं सुद्धा होतील. त्याच्यामुळे या यांच्या नर्सरीचा स्कोप सुद्धा त्यांनी पुढे प्लॅनिंग करून मोठा वाढवलेला आहे. शेती असो की नर्सरी, पिकं म्हटली की त्याला पाण्याचं नियोजन हे आलंच. या इथल्या डोंगराळ भागात तुम्ही बघताय आम्ही वर चढून आलेलो आहे. हा पूर्ण खडकाळ डोंगर आहे आणि इथे पाण्याचं नियोजन सुद्धा किशोरदादांनी केलेलं आहे. काय केलं तर इथे परिस्थिती काय होती पूर्वी?
इथं आज पाऊस भरपूर होतोय पण आम्हाला पाणीच भेटत नव्हते. मग पहिलं मी काय केलंय, पहिल्यांदा पाण्याचं नियोजन केलं.
बरोबर. हा.
म्हणजे शेततळं कृषी विभागाकडून घेतलं. शेततळ्या घेतल्यानंतर, कारण शेतीसाठी कोणती क- शेती असो पण पाण्याची गरज आहे आज.
बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा अं, खोदकाम केलं आणि नंतर पेपर टाकला, पाण्याचं नियोजन केलं. पहिल्या वर्षी थोडासा त्रासच झाला, पाणी पुरतं का नाही.
हा. हो.
पण मग पहिल्या वर्षी कळालं का पाणी आपल्याला बऱ्यापैकी पुरते, कारण आमचा पाण्याचा वापर एकदम पाहिजे गरजेनुसारच पाण्याचा उपयोग व्हायचा.
बरोबर.
तर मग आता बऱ्यापैकी पाणी आपल्याला पुरतंय. त्यानंतर एक दोन वर्ष थांबून मी आंब्याची पण लागवड केली. आज त्याच पाण्यावरती आंबे सुद्धा जगतायत.
लागवड केली. इथे समोर दिसतीये ही आहे आंब्याची लागवड. आपण आलोत किशा किशोर पवार यांच्या या डोंगराळ शेतीवरती. नर्सरीचा प्रयोग आपण बघितलेला आहे आणि तो तिथे दिसतोय तो आहे आंब्याचा प्रयोग. किशोर दादा, किती लावली आहेत तुम्ही ही झाडं?
ऐंशी आंब्याचे ऐंशी झाडं आहे.
आणि या किती वर्षाची झाडं झाली आहेत आता ती?
हे तीन वर्षाची झाडं झालेत आता.
साधारण याला फळ यायला किती वेळ लागतो?
फळ यायला साधारण तीन वर्षानंतर आपण फळ घ्यायला पाहिजे, पण अजून एक वर्ष थांबतोय आम्ही आणि चौथ्या वर्षापासून फळ घेणार.
चौथ्या वर्षापासून तुम्ही फळ घेणार.
हो.
पण आंबा म्हटलं की आता फळ झाड आहे तर त्याला पण पाणी लागणारच आहे ना, मग ते कसं देताय तुम्ही?
हो, त्याला पण पाणी लागतं. ते आम्ही काय केलेलं आहे, माझ्याकडे सौर पॅनल होते दोन, अं, त्याच्यावरती एक छोटी मोटर आणलेली.
हा. बर.
त्या मोटर त्या मोटरवरतून जेव्हा सूर्यप्रकाश चालू सुरुवात होते तेव्हा ते ऑटोमॅटिक मोटर चालणार आणि प्रत्येक ड्रीपला पाणी चालू होणार.
हो. जाण जाण म्हणजे आंब्याला सुद्धा तुम्ही ड्रिपनी पाणी देताय आणि तुमच्या नर्सरीला तर स्प्रिंकलरनी पाणी देताय.
हो, ड्रिपनी पाणी देतो, शॉवरनी पाणी देतो.
पण मग हे हे पाणी तिथपर्यंत खाली जातं.
हो,
पाण्याचं नियोजन हे सूक्ष्म व्हायला पाहिजे. अति पाण्याने सुद्धा शेती खराब होते आणि ही तर डोंगराळ भाग आहे की जिथं पाणी वाहून जातं. अशा परिस्थितीत पाणी साठवणं गरजेचं आहे आणि म्हणून हे केलेलं शेततळ. या पाण्याचा उपयोग दोन्ही ठिकाणी होतोय. शॉवर द्यायला नर्सरीला पण होतोय, जी की खाली आपण बघू शकतो या शेडनेट मध्ये असलेली ही एक मोठी नर्सरी, आणि वरच्या भागात जिथे आणखीन डोंगराळ चढ भाग आहे त्या या इथे मागच्या बाजूला लावलेले ही आंब्याची रोपं. अशा दोन्ही पद्धतीने. आणि जसं त्यांनी मगाशी सांगितलं की हा आंबा पुढे त्याची कलम करायला सुद्धा उपयोगी येणार आहे, म्हणजे फळही देणार आहे आणि कलमही होणार आहेत. असं दोन्हीचं नियोजन त्यांनी खूप व्यवस्थित केलेलं आहे. दादा, तुम्हाला तुमच्या या सगळ्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.